या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. शौचालय हटाव मोहिमेसाठी नारी शक्तीने केली महाआरती. विविध समाज घटकांच्या महिला प्रतिनिधींचा हुंकार, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिरात विष्णुघाट परिसरातून प्रवेश करण्यासाठी एक प्रवेशद्वार आहे, ज्याच्या अगदी लागून एक शौचालय आहे. हे शौचालय कायमस्वरूपी येथून हटवावे या एकत्रित मागणीसाठी शनिवारी सायंकाळी श्री सिद्धेश्वर मंदिरात नारी शक्तीने महाआरती केली. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय आदी घोषणांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला. विविध समाजाच्या महिलांनी एकत्र येत केलेली ही पहिलीच महाआरती होती. प्रारंभी सिद्धरामांची आरती घेण्यात आली. त्यानंतर प्राथमिक स्वरूपात मोहिनी पत्की, रंजिता चाकोते, चंद्रिका चव्हाण, वैशाली गुंड, सिंधुताई काडादी यांनी आपल्या भावना मनोगतातून मांडल्या. मुख्य प्रवेशद्वाराजवळ शौचालय असणं हे मुळात चुकीचं आहे. असे अनेक मार्गांनी या तलावात सांडपाणी येतं, ज्यामुळे तलावाचं पावित्र्य धोक्यात आलंय. महापालिका प्रशासनानं ताबडतोब हे शौचालय पाडावं, दुसरीकडे स्थलांतर करावं, मंदिर आणि तलाव परिसर कायम स्वच्छ ठेवावा. सिद्धरामेश्वर हे सोलापूरची अस्मिता आहेत, असा सूर या महिला प्रतिनिधींनी त्यांचा होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमृता नकाते यांनी केलं. अश्विनी लिगाडे यांनी आभार मानलेत. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. यांची अशी सेवा. उद्योजक दत्तांना सुरवसेने 40 किलो बुंदी लाडू प्रसाद म्हणून दिले, तर कसबा गणपती प्रतिष्ठाननं 100 स्टीलच्या आरती उपक्रमासाठी दिल्या. संस्थेतर्फे सिद्धरामेश्वर यांच्या महाआरतीसाठी 100 श्रीफळांची सेवा देणं हे फार मोठं काम नाही, पण शौचालय हटावची मोहीम मोठी आहे. त्यात नारी शक्ती पुढे येत असल्यानं आम्ही आमची सेवा दिली. आनंद तालिकोटी, आस्था सामाजिक संस्था यांचं प्रतिपादन. सोलापूरची अस्मिता असणाऱ्या शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांच्या चरणी आम्ही संस्थेतर्फे 100 श्रीफळ, 3 किलो कापूर अशी सेवा रुजू केली. अशा धार्मिक कार्यासाठी आम्ही कायम अग्रणी असू, कृष्णालय फाउंडेशनच्या अध्यक्षा समृद्धी गुंडे यांचं वक्तव्य.
शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय. खर तर महाभारतामध्ये दोन ओळी आहेत. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. ज्या ज्या वेळेला समाजामध्ये वाईट प्रवृत्तीचा प्रवेश झालाय, त्या त्या वेळेला शिवा सिद्धरामानी आपल्या समाजाच्या उद्धारासाठी आपल्याला जागृत करायचं काम केलेलं आहे. हे आंदोलन जे आहे ते कुठल्या जातीविरुद्ध नाहीये. हे आंदोलन जे आहे ते कुठल्या धर्माविरुद्ध नाहीये. हे आंदोलन जे आहे ते प्रशासनाला केवळ जाग आणण्यासाठी आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आज सोलापूरच्या सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये आपण सगळे एवढे उपस्थित आहोत. हे सिद्धेश्वर भक्त महाआरतीच्या रूपाने प्रशासनाला केवळ जाग आणू पाहतायत. ही जाग कशासाठी आहे? तर विष्णू घाटावर जे शौचालय आहे आणि जे शौचालय घाण पाणी या तलावामध्ये सोडतंय, ते शौचालय हटवण्यासाठीच हे महाआरतीचं आयोजन आहे. सोलापूर शहरातील प्रत्येक धर्माच्या, जातीच्या, मंडळाच्या सर्व महिला इथं उपस्थित आहेत, त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी. ही महाआरती तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये प्रकाशाचा किरण आणणाऱ्या सिद्धरामेश्वरांसाठीची आहे.
स्वरूपात सगळ्यांना पाठवलेलं आहे. त्या मातृशक्तीला वंदन करून सोलापूर शहरात सिद्धेश्वर महाराज आहे म्हणून आपण सगळे सुरक्षित आहोत आणि तिथंच आपल्याला सगळं जर आपल्याला बाधा येत असेल तिथं आपल्याला सगळ्यांना एकवटायलाच पाहिजे. आपण सगळे आज बहुसंख्येने इथं आलेले आहोत. वेळोवेळी आपल्याला हे आंदोलन करावं लागणार आहे. आपल्या गावात आपले धर्म आणि आपली संस्कृती स्वच्छता आणि टिकण्यासाठी आपल्याला सगळ्यांना हे काम करायचं आहे. आपण सगळे आलेले आहोत आणि आज आपण सगळेजण सिद्धेश्वर महाराजांना साकडे घालणार आहोत की आत्ता आम्ही सौम्य स्वरूपाने तुमची आरती करतोय, नंतर आम्ही सगळ्या ज्या मातृशक्ती आहे ते रणचंडिका पण होऊ शकतो, हातात शस्त्र घेऊ शकतो, आम्ही नवदुर्गा होऊ शकतो आणि ते स्वरूप आमचं येऊ देऊ नका, अंत पाहू नका. जे आम्ही मागणी करतोय ते सोलापूरसाठी आहे, आमच्या घरासाठी नाही आहे, सोलापूरकरांसाठी आहे. स्वच्छता हा आमचा अधिकार आहे आणि तिथं तुम्ही जर असं करत असाल तर आम्ही आता गप्प बसणार नाही. असं आपण सगळ्या महिलांनी आज सिद्धेश्वर महाराजांना अशी आरती स्वरूपात आज साकडे घालणार आहोत. बोला सिद्धेश्वर महाराज की.
जय देव जय देव जय सिद्धारामा सिद्धारामा नामा रूपाळुत नामा रूपाळुत जय शंभो जय देव जय मकर
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.